नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मला कुठल्या स्टोरी सांगायचीच नाही तुम्हाला, पण ज्या एका गोष्टीमुळं हत्या होत्यात, स्वतःची बायको सोडून लोक बाहेर संबंध ठेवतात, मग समाजात ही विष इतकं बेकार पांगत चाललं आहे सध्या. स्वतःचा नवरा असून बाया बऱ्याचशा अनैतिक संबंध ठेवतात बाहेर. ह्याची थोड्या कारणाकडे एका अँगलकडे मला शिरायचे, आणि ते म्हणजे टायमिंग. पुरुषाचं टायमिंग हे माझ्या मतानुसार 15 ते 25 मिनटं असलं पाहिजे. आता ते बऱ्याचशा वयानुसार फरक पडत असेल थोडाफार 2-4 मिनटाचा, पण काही जी अशी अडचण असेल की तो 5 मिनटात मोकळा, 4 मिनटात मोकळा, 6 मिनटात मोकळा, असं नाही हो. हे चुकीचं आहे, हे सुधारलं पाहिजे. स्त्री कधीही बोलून दाखवत नाही असा विषय. आता तुम्हाला सांगतो, हे जर थोडं वाढवायचं असेल ना तर तुम्हाला असं लगेच मंत्र मारला आणि लगेच वाढले 2 दिवसात असं होत नाही. आणि गोळ्या फेळ्यावर तर आपला अजिबात विश्वास नाही. गोळ्याने अटॅक येतून माणसं लय मरतात, तुम्हाला सांगतो, साईड इफेक्ट लय असतात. गोळ्यांचं जर व्यसन लागलं ना तर त्या व्यसनामुळं बऱ्याच लोकांना जे नॅचरल जे स्टॅमिना असतो, जे टायमिंग असतं ते बी खराब होऊन जातं फार. गोळ्याशिवाय जमतच नाही त्याला. मग प्रत्येक गोष्ट, शरीर फार विचित्र गोष्ट आहे, शरीर फार अलौकिक गोष्ट आहे, त्याचा विचार केला पाहिजे. हे शरीर सांगतं की जास्तीत जास्त तुम्ही जेवढं उपाशी राहता किंवा कमी खाल तेवढं चांगलं. पहिला मुद्दा. 3 विष तुम्ही घेता, तुमचं जर टायमिंग वाढत असेल ना तर आजपासून अशी सुरुवात करायची. मी 2-3 भाग ह्याची बनवणारच व्यवस्थितपणे. पहिला भाग तुम्हाला सांगतो की हे टायमिंग वाढत असेल ना तर हे 3 विषाचं प्रमाण तुमच्या शरीरात कमी पाहिजे. 3 विष म्हणजे कुठली माहिती आहे का? मैदा, मैद्याचे पदार्थ, त्याच्यानंतर मीठ आणि साखर. हे खतरनाक चीज आहे तुम्हाला सांगतो. ह्याचं जर प्रमाण जेवढं तुम्ही जास्त असेल ना, वाट लागली म्हणायची तुमची. चरबी साठणार, पोट वाढणार आणि रक्ताच्या दमण्यामध्ये सुद्धा चरबी तयार होणार. आणि ब्लड प्रेशर ह्याचा आपल्या हत्याराचा डायरेक्ट संबंध ब्लड प्रेशर सर्क्युलेशनशी ध्यानात ठेवा. ही सगळी जी प्रोसेस आहे टायमिंगची, ही रक्ताभिसरण, हृदयापासून पंप केलेलं रक्त जितकं व्यवस्थितपणे शरीरात सर्व भागापर्यंत खेळलं जाईल तरच ती टायमिंग वाढू शकतं, इतकं ते विषय. आता दुसरी गोष्ट अशी, सेन्सरवर बघायची आपल्याला. सेन्सर हा अशी सिस्टीम आहे की आपल्या अवयवाच्या जो पुढचा 1, 2, 3 इंचाचा भाग आहे तो सेन्सिटिव्ह एरिया आहे, ध्यानात ठेवा. त्या सेन्सिटिव्ह एरियाला जर घर्षण झालं तर त्या घर्षण झाल्यामुळं आपल्या मेंदूत त्याच्या संवेदना जातात आणि सगळं रक्तातूनच हे होतं. संवेदना मग कसा असतं विषय तुम्ही नीट लक्षात घ्या.
लवकर डिस्चार्ज होणार त्या माणसाचा, संवेदना ही झालं तर. आणि मग गोळी काम काय करते, त्या संवेदनाला बधीरपणा करते. बऱ्याच जणांना अनुभव आहे, आयला माझं असं 5-7 मिनटाचे, पण एक क्वार्टर हाणून जर कार्यक्रम केला तर मी 12 मिनिटापर्यंत जातो जातो ना देऊ, त्याला कारण आहे. अल्कोहोल जर घेतलं ना, ते रक्तात मिक्स झालं ना, तर शरीराचा मेंदू प्रत्येक अवयव हा लेट कार्यक्रम करतो, लवकर म्हणजे असा शार्पपणा निघून जातो त्याचा, उशिरा काम करतो, त्याच्यामुळे डिस्चार्जची प्रक्रिया पण उशिरा होते. हे त्याच्या पाठीमागचं कारण आहे. पण त्यांनी जे सेन्सर आहेत त्यांना ते अल्कोहोलने बधीर केलेलं असतं हे. पण शे एक चीज वाढवायला जायचो आणि दुसरी जो मोठी व्हायची, असं नको व्हायला. ते व्यसनाच्या आहारी पडलं तर ते लिव्हर आणि किडनी अल्कोहोल खराब करून टाकतं माणसाचं, असा विषय. आणि काही दिवसांनी इथं आज जास्त अल्कोहोलिस्ट जे लोक आहेत डेलीमधले सकाळपासून रात्रीपर्यंतचे, त्यांचा तर बारीक नुसता पोपट झालेला असतो, त्यांचा विषय संपलेला असतो सेक्सचा. ते फक्त मुतायापुरताच त्या हत्याराचा वापर, काहीच उपयोग नाही तुम्हाला सांगतो. ह्याच्यातून स्त्रीला तुम्ही जे हे करता, सेक्स करता, पहिली गोष्ट सेक्स ही प्रक्रियाच तुमच्या मनात एक फिट करून गोष्ट की बाबा आपली 20 मिनटं चालली पाहिजे, 20 मिनटं ती प्रोसेस चालली पाहिजे असं मनात धरून चाला. सुरुवातीला त्या घाई गडबडीत आणि करण्याची ती गोष्टच नाही, हे पुरुषांनी पण लक्षात घ्या. यात पुरुषांची जास्त जबाबदारी आहे. घाई गडबडीतली गोष्टच नाही, काही जण लय घाई करतात आणि शेव सगळा बाजूला होतो 5 मिनिटात आणि मग ती स्त्री अतृप्त राहते. डायलॉग तुम्ही कधी बोलता का? तुम्ही बोललं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, स्त्रियांचं पण चुकतं गोष्ट, सेक्स ही आपलाच नवरा आहे ना का लोकाचा आहे का? नाही ना. आणि तू लोकाला देशील का बाई? तू नाही द्यायची. तुला वाटतं ना ही गबरू शेवटपर्यंत माझ्याच ताब्यात राहिलं पाहिजे, मी सांगत तसं ऐकलं पाहिजे. देवान निर्माण केलेलं नातं आहे ती, देवान देव नवरा बायको होते, असं काही नाही. ही जीवन इतकं साधन सोपं आहे तुम्हाला सांगतो. फक्त सेक्स म्हणलं की इतकं मोठं आभाळ पडलं, बोलतच नाही तो एकमेकाशी. सेक्सबद्दल एकमेकाशी चर्चा केली पाहिजे नवरा बायकोनी एकांतात, असं माझं स्पष्ट मत आहे. सुधरा, अजून तर सुधरा, लोक लय लांब गेले तुम्हाला सांगतो, आपण अजून तिथंच आहे. आणि त्याच्यामुळं जर एखाद्याच्या खून हत्या परस्पर संबंध ठेवणं, स्त्री स्वतःच्या मर्जीने कधीच ठेवत नाही तुम्हाला सांगतो बाहेरचे संबंध. हे पुरुषचं दुर्लक्ष झाल्यामुळं स्त्रीला बऱ्याच वेळा असा हे करावं लागतं. मी काय त्यांचं समर्थन करत नाही, जे वाकडं पाऊल पडलं ती वाकडंच आहे समजा, पण स्त्रीचं अजून एक रूप आहे अतिशय चांगलं, लक्ष्मीची ती संपूर्ण घराची जबाबदारी तिच्यावर असते, संस्कार जबाबदारी तिच्यावर असते, सगळ्या मुलांची जबाबदारी. तुम्ही कुठल्या क्षेत्रात हे फार स्ट्रॉंग, ती दैवी शक्ती दिलेली आहे स्त्रीला. पण पुरुषाचं थोडासा त्याच्यात सैलपणा असतो त्या वैचारिक क्षमतेत, ती एवढं लय गांभीर्याने कुठली गोष्ट घेत नाही. व्यसनं करतात, बाहेर बोंबलत हिंडणार, दुर्लक्ष करणार, शिव्या देणार, नको तिथं पुरुषपणा दाखवणार, हे अवलादी अशा असतात तुम्हाला सांगतो. तसं स्त्रीचं तसं नाही, ती कुठली गोष्ट फार विचार करून निर्णय घेते आणि फार प्रपंचवायक असते. चांगल्या गोष्टी बी तुम्ही बघा. त्याच्यामुळं सेक्स करताना हा डायलॉग बोलणं फार गरजेचं आहे.
उजेडातच सेक्स करायचं, सगळ्या बायांना सांगून ठेवतो मी. काय करायचं? ते अंधारानं मला लाज वाटते, जाळ झाला तुझ्या लाजाचा तिकडं. नवरा इकडे दुसरी ठेवायला लागला, तुझा प्रपंचाचं वाटलं व्हायला लागलं, तू कशाला त्या लाजाचा विचार करते? सेक्स हा उजेडात करायचा. पुरुषाला आपल्या नवऱ्याला पाहायला आवडतं आणि स्त्रीला ऐकायला आवडतं. ऐकायला म्हणजे कसं, बोला चार शब्द प्रेमाचे, काय फरक पडतो, तिला ऐकायला आवडतं ना. अशा प्रकारच्या सुधारणा सेक्समध्ये जर झाल्या तर अनैतिक संबंध होणार नाहीत. आणि अनैतिक संबंध आता त्या पुरुषांना सांगतो, आपल्या बायकोनी जर त्याला कळलं का ही दुसरी संघ संबंध आहे, काय वाटतं हो त्याला? त्याला राग येतो, जाणार, ते तिची हत्या करणार. समाजात खून सुद्धा इतके भयंकर वाढले तुम्हाला. हे अशा प्रकारे एखाद्याचा जीव घेण्या इतपत जर असेल, कोणाला जीवे मारण्या इतपत जर परिस्थिती तयार होत असेल तर आधी तुम्ही थोडं सुधारा ना, काय फरक पडतोय? समाजातली गुन्हेगारी कमी होईल का नाही? साधा विषय असं माझं तुम्हाला सांगणं आहे. आता हे जे टायमिंग प्रोसेस आहे ही जर लांबवायची असेल तर ह्याच्याबद्दल सखोल माहिती आपण 100% उद्याच्या भागात घेऊ. जय महाराष्ट्र.